Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
चैतन्य शाळेच्या विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी सह एक वेगळा वाढदिवस साजरा. जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने संत गजानन महाराज धर्मादाय रुग्णालयातर्फे येथील चैतन्य अपंगमती विकास विद्यालयाच्या विद्यार्थी, शिक्षक व कर्मचाऱ्यांची संपूर्ण आरोग्य तपासणी करून मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यालयाच्या सभागृहात छोटासा कार्यक्रम झाला. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष साताप्पा कांबळे यांनी स्वागत करून संस्थेच्या कार्याची माहिती दिली. संत गजानन रुग्णालयाचे डॉक्टर अनंत पाटील म्हणाले, वैद्यकीय सेवेत आम्ही काम करतो, त्यातील आनंद खूप वेगळा आहे. आज जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने एका वेगळ्या मुलांसाठी काम करण्याची संधी मिळाली, याचा आनंद निश्चितच समाधान देणारा आहे. डॉक्टर पाटील यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांचे स्वागत संस्थेतर्फे करण्यात आले. यावेळी ऋतुजा डेंगाळे, विशाल आडनुरे, BSc नर्सिंगचे विद्यार्थी उपस्थित होते. तर वाढदिवसाचं स्वरूप पार बदलून गेलं आहे. कौटुंबिक स्तरावरील हा विषय आता इव्हेंट स्वरूपात आणि काही मोजके वाढदिवस सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून समाजासाठी काही करण्याच्या हेतूने साजरे होत असतात. अशा हेतूने काही गरजू संस्था आणि व्यक्तींना मदतीचा हात मिळत असतो. एखाद्या संस्थेतील घटकाचा वाढदिवस हा त्या संस्थेपुरता मर्यादित असला तरी याच वाढदिवसाला एक वेगळं महत्त्व देण्याचा प्रयत्न चैतन्य अपंगमती विकास विद्यालयाचे संस्थापक साताप्पा कांबळे यांनी केला आहे. दिव्यांग मुलांच्या शाळेत जेवण विभागाकडे काम करणाऱ्या सौ सोनाली आणि त्यांच्या मुलीचा वाढदिवस संस्थेतर्फे करून संस्था परिवारातील सामान्य कर्मचाऱ्याला सुद्धा कौतुकाचा अनुभव देऊन गेला आहे. महावीर जयंतीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. याच कार्यक्रमात शाळेच्या शिक्षिका रुपाली कोगनोळे, भाची श्रुती अलमान हेरले चा वाढदिवस यावेळी साजरा केला. भगवान महावीर यांना जयंतीनिमित्त अभिवादन करतानाच या शाळेतील शिक्षक आणि कर्मचारी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सर्वांसमोर एक आदर्श ठेवला आहे.
यावेळी शाळेतील मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. मुख्याध्यापिका सौ अरुणा कांबळे यांनी आभार मानले. यावेळी या कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे, रुपाली कोगनोळे, सुवर्णा कांबळे, सोनाली घरती, अल्लाबक्ष कुंदरगी, राजेंद्र घरती इत्यादी उपस्थित होते.